नमस्कार बालमित्रांनो.
नमस्कार.
बालमित्रांनो, रामलल्लाचा आपला हा अकरावा अकरावी मालिका आहे, अकरावा भाग आहे. आणि मागच्या भागामध्ये तर आपण पाहिलं की भर अयोध्येमध्ये भरत आणि शत्रुघ्न आले आणि राजा महाराज दशरथांचा त्यांनी अंत्यविधी पार पाडलेला होता.
हो ना आजी, केवढा सॅड एपिसोड होता तो.
हो, काय करणार.
पण आजी, आता या भागात तरी काय चांगलं असेल ना?
चांगलं वाईट हे दोन्ही असतंच आहे बेटा, पण त्याला कशा पद्धतीने सगळं निभवून नेतात हे लोक हे पाहण्यामध्ये मजा असते किंवा ह्याच्यातच त्यांचं शौर्य आहे. तर हे सगळं मग ते सगळंच तुम्हाला आता ऐकायचं आहे काय पुढचं घडलं आहे ते.
हो.
मग आपण काय करूया, आता सरळ अयोध्येमध्ये आणि राजदरबारातच जाऊया. तर तिथे राजदरबारामध्ये सगळे मंत्रीगण, गुरुवर सगळे बसलेले होते, सगळे नगरवासी सगळे बाहेर उभे होते आणि भरत आणि शत्रुघ्नाला पण बोलवण्यामध्ये आलेलं होतं. भरत शत्रुघ्न तिथे आले आणि म्हणाले, काय आज्ञा आहे गुरुवर, कशासाठी बोलवले आहेत आम्हाला? मग गुरूंनी सांगितलं की महाराज दशरथनी आपली वचनपूर्तीसाठी वचनपूर्ती त्यांनी निभवली आणि वैकुंठाला ते निघून गेले. तसंच श्रीरामाने पण आपलं कर्तव्य पालन करण्यासाठी चौदा वर्ष वनवास स्वीकारलेला आहे. पण आता वेळ आहे भरता ती तुझी, हा पदभार सगळा स्वीकारून तुला राज्य करण्यासाठीचा वेळ आहे आता ही. तेव्हा मग भरत म्हणाला, हो का, ठीक आहे, मी सगळं राज्याभिषेक करायला तयार आहे, राज्याभिषेक करून घेण्यासाठी.
आता तो राजा बनणार आहे म्हणजे?
राजा तो बनतो की नाही हे पुढे कळेल तुम्हाला. पण तो म्हणाला, ठीक आहे, तुम्ही म्हणताय ना मग मी राजा होतो, पण त्यासाठी तुम्हाला माझ्या काही प्रश्नांची उत्तरं द्यावी लागतील.
कोणते प्रश्न?
हां, आता तो विचारतोय. तर तो म्हणाला की काही दिवसांपूर्वी ह्याच सभेमध्ये हे तुम्ही सगळ्यांच्या साक्षीमध्ये तुम्ही सगळे मंत्रीगण होतात, तेव्हाच महाराज दशरथांनी रामभैयाला राज्याभिषेक करण्याची म्हणजे हे दिली, संमती दिली होती.
हो.
ते म्हणाले हो बरोबर आहे. तर म्हणाले की मग तुम्ही सगळ्यांनी त्यांना, तुम्ही पण दिली ना सगळ्यांनी संमती? तर ते सगळे म्हणाले हो आम्ही सगळ्यांनी दिली. मग पुन्हा भरत म्हणाला की का तुम्ही राजा रामालाच राज्याभिषेक करावा असं का तुम्हाला वाटलं आणि का तुम्ही हो म्हणालेत? मग त्यातला एक जण म्हणाला, राम म्हणजे राम आहे, तो रा राजा होण्याच्या योग्य आहे. दुसरा म्हणाला, रामामध्ये सगळं म्हणजे त्याच्यामध्ये काय नाही आहे, राम सगळ्या गु सगळा गुणी माणूस आहे, सगळे गुण त्याच्यामध्ये आहेत राम राजा होण्याचे. पुन्हा तिसरा म्हणाला की रामा इतकं राज्य करणारा किंवा रा राजा होणारा त्याच्या योग्य कोणीच नाही आहे.
म्हणून आम्ही सगळेजण हो म्हणाले. मग भरत म्हणाला, हो ना, बरोबर, मी पण तेच म्हणतो की रामासारखा योग्य राजा होण्याच्या योग्य कोणीच नाही आहे, तर मग तुम्ही मला आग्रह का करता, असं भरताने विचारलं. तर मग कुणीच नाही, सगळेजण गप्प बसले. मग आता आपण मग भरत म्हणाले की चला, झालं ते झालं, पण आता आपण काय करूया की सगळेजण मिळून वनामध्ये जाऊ राम श्रीरामाकडे आणि त्यांना तिथे विनवणी करू, त्यांची चुकलं मुकलं माफ क्षमा मागू आणि त्यांना तिथेच आपण राज्याभिषेक करून आपण त्यांना वाजत गाजत पुन्हा अयोध्येमध्ये राज्य करण्यासाठी राजा म्हणून घेऊन येऊ.
हो आजी,
हो.
हो हां, आता तेच बघायचं आहे आपल्याला, केव्हा येत आहेत राम वगैरे म्हणून.
आता राम येणार आहे आपला?
तर मग तसं म्हटल्यानंतर सगळे सगळेजण खूप आनंद, कारण राम सगळ्यांना आवडत होता, कारण सगळेजण खूप आनंदी झाले, खूप सगळ्यांना उत्साह खूप वाटू लागला की आता राम येणार म्हणून असा सगळ्यांचा आनंद झाला.
हो.
आणि सगळेजणांनी भरतासाठी जय जयकार केला भरताचा पण, की कारण भरताने असं सगळं सांगितलं ना आपल्याला व रामाला भेटायला येणार आहेत म्हणून. मग सगळ्यांनी आप आता मग म्हटलं की चला आता तुम्ही सगळेजण आपल्याला वनात जाण्यासाठी तयारीला लागा. आणि मग नंतर भरत काय केलं, आपल्या कौशल्या मातेच्या कक्षामध्ये गेला आणि तिथे त्यांनी मातेला वंदन केलं आणि म्हणाले की माते, आपल्याला राम भैयाला वनामध्ये आपल्याला भेटायला जायचं आहे, आपण तिथेच रामाचा राज्याभिषेक करू. मी सगळं साहित्य पण घेतलं आहे बरं का सगळं सोबत अभिषेकाचं, हां, आणि तिथून सगळं आपण वापस त्यांना घेऊन येऊ, तर तुम्ही तयारीला लागा. आता हे सगळं कौशल्य मातेला सांगताना माता कैकेयी हे सगळं ऐकत होती. मग कैकेयी तिथे आली माता आणि म्हणाली, भरत मला पण यायचं आहे रामाला भेटायला. राम म्हणाला, नाही नाही, हे मी मी नेऊ शकत नाही अशा मातेला तिथे, अशा बाईला. माता तर तो म्हणतच नव्हता कधीच, त्यांनी सोडून दिलेलं होतं. मग ते तो म्हणला की मी नेणार नाही.
का?
का बरं सांगा बरं, का बरं नेलं नसेल त्यांनी, का नाही म्हणत असेल?
अरे हा, कारण कैकेयीनीच रामाला पाठवलं होतं वनवासामध्ये.
हां, करेक्ट. म्हणून त्याला राग आलेला होता रामा भरताला पण, की अशी कशी माता असू शकते. तर मग कौशल्या माता म्हणली की नाही भरता, असं करू नकोस, माझ्यापेक्षा सुद्धा माता कैकेयीवर राम जास्त प्रेम करत होता माता म्हणून. तर आपण गेलो आणि कैकेयी नाही आली तिथे, तर रामाला कसं वाटेल, त्याला किती राग येईल आणि वाईटही वाटेल. तर तसं नाही, मग कैकेयी चल तू तयार हो असं म्हणून कौशल्यने तिला पण सांगितलं आणि सगळेजण तयारीला लागले. हा म्हणता हा हा म्हणता सगळ्या नगरामध्ये अयोध्येमध्ये सगळी ही बातमी कळाली की सगळेजण आता रामाला आणायला जावं, सगळे आनंदी, जसं काही अगदी जणू काही यात्राच निघाली रामाला आणायला.
यात्रा म्हणजे?
यात्रा म्हणजे?
यात्रा नाही माहिती तुम्हाला? अरे यात्रा म्हणजे काय की खूप सारे लोक एकदम एका ठिकाणाहून एका ठिकाणी कुठेतरी चांगल्या कार्यासाठी सत्कार्यासाठी जाणं म्हणजे यात्रा, ज्याच्यामध्ये शोभा असते सगळी.
तर आनंदात होते सगळेजण, म्हणून शोभा होती माहिती का, काय काय शोभा होती त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये होते रथ, पालख्या, हत्ती, घोडे, हे सगळं होतं आणि आनंद होता सगळ्यांच्या मनामध्ये.
बापरे आजी.
हो, आणि त्याच्यामध्ये त्यांनी काय केलं होतं माहिती का, पहिल्या रथामध्ये रामाला घालण्यासाठीचा राजमुकुट रथामध्ये ठेवला होता आदराने, आणि ते आद हे करण्यासाठी, रामाचा राज्याभिषेक करण्यासाठीचं सगळं साहित्य हे सगळं पहिल्या रथामध्ये ठेवलं. आणि नंतरच्या याच्यामध्ये गुरुवर बसलेले होते, नंतर भरत शत्रुघ्न बसलेले होते, बाकीचे काही मंत्रीगणांचे वेगळे रथ होते, आणि मातांसाठी सगळ्या पालख्या होत्या. म्हणजे कौशल्या मातासाठीची एक पालखी, पुन्हा कैकेयी मातेसाठी एक पालखी, सुमित्रा मातेसाठी एक पालखी, आणि असं सगळे हत्ती घोडे सगळं अगदी मस्त अगदी आनंदामध्ये सगळेजण तिथून निघालेले होते. आणि तिथून निघताना सगळेजण आनंदात असल्यामुळे ती यात्रा दिसत होती. आता हे जाता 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 तुम्हाला माहिती आहे, मागच्या ह्याच्यात पण सांगितलं होतं की निषाद राजाच्या जेव्हा हद्द सुरू होते तेव्हा अयोध्येची ह्या हद्द संपलेली असते. अयोध्येची हद्द संपली हे सगळे लोक आणि निषाद राजांच्या हद्दीमधून जायचं की त्यांनी त्यांना अडवलं सगळ्यांना. तर म्हणजे त्यांना वाटलं की ही सगळी सेना कुठे चालली आहे. त्यांच्यासुद्धा मनामध्ये कपट आलं. कपट म्हणजे काय की त्यांना वाटलं होतं की हा भरत आलाय म्हणजे हा यांच्यासाठी युद्ध करायला चाललाय की काय एवढं, त्याच्यामुळे त्यांनी अडवलं. पण जेव्हा आर्य सुमंतांनी सांगितलं की हा भरत रामाचा भाऊ आहे आणि हा रामाला परत आणण्यासाठी आम्ही चाललेलो आहोत सगळेजण, तेव्हा राजा निषादाला पण खूप आनंद झाला. कारण राजा निषाद हा रामाचा मित्र होता, परममित्र होता, आणि त्याच्यामुळे मग त्यांना पण खूप आनंद झाला. मग त्यांनी त्यांचा सगळ्यांचा सत्कार केला, कारण सगळे गुरुवर होते, माता होत्या सगळ्या. मग त्या दिवशी रात्रही झालेली होती. मग निषाद राजांच्या राज्यामध्ये सगळ्यांनी मुक्काम केला. राजा निषादांनी खूप सगळे त्यांची पाहुणचार केला, सगळ्यांना छान त्यांची व्यवस्था केली. दुसऱ्या दिवशी पूर्ण पाहुणचार करून सगळे राजा निषाद म्हणला की मी पण येणार तुमच्याबरोबर, आणि सगळेजण निघाले. वाटेमध्ये भरत निषाद राजाला म्हणाला की निषाद राजे, तुम्ही आमच्या रामभैयाचे मित्र आहात, मग तुम्हाला माझ्या माझ्याबद्दल काय काय सांगितलं त्यांनी? त्यांना खूप राग होता का माझ्याबद्दल? मा माझ्याबद्दल काय बोलत होते ते? ते म्हणाले नाही नाही, तुमच्याबद्दल राग बीग नव्हता, खूप बा माझा भरत असा आहे, माझा भरत तसा आहे, खूप छान आहे, तो स्वभावाने फार चांगला आहे, तो राजा तो राज्याभिषेक केल्यानंतर राजा होण्याच्या खूप योग्य आहे, तो खूप छान राज्यकारभार सांभाळेल, असं वगैरे ते भरून भरून तुमची स्तुती करत होते वगैरे सांगितलं. पण वाईट वाटतं हो म्हणे, एवढे राज्य राजे आणि ते इथे ब बिना पायाचे, बिना पायामध्ये काही न घालता, म्हणजे नागव्या पायाने, काहीच पायामध्ये वाहना न घालता आणि पायी पायी चालत ते तिथे गेले. राम, लक्ष्मण आणि सीता तिघही जण. असं म्हणले की भरताला खूप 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 वाईट वाटलं. म्हणले अरे बापरे, माझ्यामुळे हे सगळं घडतंय, मी दुष्ट आहे, मला कोणी माफ करू शकणार नाही आहे आणि हे सगळं माझ्यामुळे माझ्या भैयाला इतकं खड्या गोट्यातून काट्या कुपाट्यातून जावं लागतंय, मी पण मला काही अधिकार नाही आहे रथात बसायचा आणि पायामध्ये चपला बुटं काय जे असतील पादुका घालायचा, मी घालणार नाही आहे, मी पण नागव्या पायानेच तिथे जाणार. असं म्हणून त्यांनी पायात काही न घालता चित्रकूटापर्यंत, आणि कुणी हे सांगितलं, राजा नि निषाद राजाने सांगितलं होतं की ह्या तिघांनाही मी स्वतः चित्रकूटामध्ये सोडून आलेलो, त्याच्यामुळे मला तो ठिकाणा माहिती आहे कुठे आहेत ते, म्हणून मी तुमच्यासोबत येणार आहे. असं म्हणून ते तिथपर्यंत चित्रकूटाच्या याच्यापर्यंत सगळेजणं गेले. आणि तिथून निषाद राजाने सांगितलं, ते पहा तिकडे दूर टेकडी दिसतीये ना, त्या टेकडीवर तिथे सगळेजण राम लक्ष्मण सीता राहत आहेत म्हणून. मग भरताला तर खूप आता असं वाटलं मी कधी जाऊन रा माझ्या राम भैयाला मिठीमध्ये घेईल असं त्यांना झालं. आणि मग ते म्हणाले की माता थोड्याशा वयस्कर होत्या, गुरुजन वयस्कर होते, सगळे नस नगरवासी सगळे येऊ शकणार नव्हते इतक्या पटापट, म्हणून त्यांना सांगितलं की हे नदीच्या काठी तुम्ही सगळेजण इथे थोड्या वेळ बसा, थोडा विश्राम करा आणि थोड्या वेळाने तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही हळूहळू यायला लागा, आम्ही पुढे जातो. आणि असं म्हणून ते पुढे निघाले. पण तेवढ्यात तिकडं काय झालं माहिती आहे का,
काय झालं?
काय झालं?
तिकडे तिकडे लक्ष्मण भैया आपले क्रोधिष्ट ते लाकडं तोडायला निघालेले होते. हां, आणि लाकडं तोडायला म्हणून त्यांनी कुऱ्हाड वगैरे घेऊन गेली आणि ते असं घाव घालणार कुऱ्हाडीवर लाकडा झाडाच्या, तेवढ्यामध्ये काय झालं की त्यांनी पाहिलं असं बाहेर, अरे बापरे, भरत ही सगळी सेना घेऊन येतोय. तो जो पळत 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 आला, राम भैया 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 भरत भरत येतोय आणि तो आता आपल्याला मारण्यासाठी येतोय. राम म्हणाला, अरे काही काय बोलतो, भरत आपला भाऊ आहे, तो आपल्याला मारायला कसायला येईल. नाही नाही भैया, तुम्ही एक खूप चांगले आहात, पण तो आता तिथला राजा झाला आहे ना, आणि सगळे नगरवासियांना सगळ्यांना राजाचं ऐकावं लागतं, सगळ्यांना तो घेऊन आलाय. त्याला वाटत असेल आता चौदा वर्ष झाल्यानंतर पुन्हा पुन्हा राम अयोध्येमध्ये आला तर पुन्हा तो राज्य मागेल, त्याच्यापेक्षा आताच त्याला मारून टाकावं असं त्याला वाटलं आणि म्हणून तो आपल्याला इथे मारायला आलेला आहे भैया. पण मी असं होऊ देणार नाही भैया, भैया नाही नाही नाही, तुमच्यापर्यंत मी त्याला येऊच देणार नाही. हे बघा मी धनुष्य घेतो म्हणून त्यांनी असं धनुष्य उचललं, असं हे बाण बाण इथे सगळे लावले आणि धनुष्याच्यामध्ये हे घालून तो निघणार. तेवढ्या वेळामध्ये तिकडून भरत, शत्रुघ्न, गुरु राजा निषाद आणि आर्य सुमंत हे आले आणि भरत भैया भैया राम भैया राम भैया म्हणून जोरजोरात ओरडत रडत रडत त्यांनी तिथेच त्यांना लोटांगण घातलं, असा जोरात नमस्कार केला आणि त्यांना खूप आनंद झालेला होता आणि अपराधी वाटत होतं, स्वतःला गुन्हेगार मानत होता तो. का बरं? कारण त्याला असं वाटत होतं की माझ्यामुळे हे सगळं घडलेलं आहे आणि त्याच्यामुळे माझ्या भावाला असं राहावं लागतं इथे, म्हणून त्यांना खूप अपराधी भावना वाटत होती. त्यांनी असं लोटांगण घातलं की राम भरत, माझा भरत आला, माझा भरत आला असं म्हणून गेले आणि असं भरत आला असं आपल्या छातीशी धरलं की भरताने पुन्हा तिथून सुटून निघाला. नाही नाही, मी अपराधी आहे तुमचा, मी असा तुमचा भाऊ होऊ शकत नाही म्हणला, मला माफ कर, तुम्ही करत असाल तर तुम्ही माफ करू शकाल मला, पण मी मी मात्र माझ्या गुन्ह्याला माफ करू शकत नाही, मला तुम्ही काही दंड द्या असं तो म्हणाला. असं म्हणताच लक्ष्मणाला कसं तरी वाटलं, कारण लक्ष्मणाच्या मनामध्ये काय होतं, आता हा आपल्याला मारायला आला ना, आपण याला मारायचं.
हो.
त्याच्या हातातून धनुष्य बाण बळ गळून पडलं लक्ष्मणाच्या.
हो.
आणि लक्ष्मण म्हणाला की एकदम त्यांनी सुद्धा त्यांना नमस्कार केला आणि म्हणाला, भरत भैया मला माफ करा, मला माफ करा भैया, मी तुमच्याबद्दल मला माझ्या मनामध्ये खूप गैरसमज आला, मला वाटलं तुम्ही आम्हाला मारायला आला आहात म्हणून मी पण तुम्हाला मारायला ब बाण घेऊन आलो होतो. मग असं सगळ्यांचं चाललं असताना मग इकडे राम म्हणाला की भरत, अरे तू राजा आहेस आता तिथला, तिथलं सगळं राज्य सांभाळायचं सोडून तू इथे काय करतोयस या वनामध्ये? तेव्हा तेव्हा तो म्हणाला, आणि बाकीचे आपले, तो काहीच बोलला नाही तेव्हा. आणि म्हणाले की मग आपले पिताश्री, आपल्या माता सगळ्या ठीक आहेत ना? तेव्हाही भरत काहीच बोलला नाही, खाली मान घालून उभा राहिला. रामाने पुन्हा, अरे भरत मी तुला विचारतोय, आपले पिताश्री माता सगळ्या ठीक आहेत ना? तेव्हा तेव्हा मात्र त्याला राहावं गेलं नाही, त्याचा एकदम त्यांनी अश्रुधारांचे त्याचे एकदम बांध फुटले आणि तो मोठमोठ्याने रडू लागला आणि म्हणू लागला की भैया, आपले पिताश्री आता राहिले नाहीत, आपले पिताश्री आपल्या सगळ्यांना सोडून परलोकमध्ये चालले गेलेले आहेत, देव देवाकडे ते चालले गेलेले आहेत, ते आपल्याला सगळ्यांना त्यांनी पोरकं केलं आहे. असं म्हणताच राम लक्ष्मण सीता ह्या तिघांनाही खूप दुःख झालं आणि ते खूप दुःखामध्ये कोसळू लागले. तेवढ्या वेळामध्ये आर्य सुमंतांनी वगैरे त्यांना सांभाळलं आणि लक्ष्मण आणि राम दोघेजण एकमेकांच्या गळ्यात पडून खूप रडले. म्हणाले की भैया आपण आता पोरके झालो आहोत, आपण आता अनाथ झालो आहोत, आपले पिताश्री आपल्याला सोडून गेले आहेत.
तेव्हा मग सुमंत म्हणाले की आता झालं ते झालं बाळांनो, जे व्हायचं होतं ते होऊन गेलं, पण आता पुढे काय करायचं आहे ते आपल्याला पाहणं ज गरजेचं आहे. तर आता आपण आपल्या माता पण आलेल्या आहेत, गुरुवर आलेले आहेत तुम्हाला सगळ्यांना भेटायला. असं म्हणलं की तेवढाच आनंद झाला पुन्हा सगळ्यांना, तेवढ्या दुःखामधून पुन्हा माता आल्या आहेत. ते सीताला सीते लक्ष्मण बघा बघा आपल्या माता आल्या आहेत, गुरुवर आले आहेत आपल्याला भेटायला, चला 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 असं म्हणून ते पुढे निघाले. आता पुढे निघाले, भरत सांगितलंय खरं, पण माता आता येईपर्यंत पुन्हा काय काय होणार आहे हे सगळं बघायचं आहे ना तुम्हाला पण तुम्हाला पण.
हो हो.
मग आता आपण पुढच्या भागामध्ये, आता पुढचा भाग कोणता राहणार सांगा बघू. पुढचा भाग बारावा भाग राहणार, म्हणजे बावीस जानेवारी आठवतंय ना, बावीस जानेवारीला आपण सुरू केलेली आपला पण वर्धापन दिन आहे. तर हा आपला वर्धापन दिन आपण पण मोठ्या संख्येमध्ये साजरा करू. आणि रामलल्ला परत पुन्हा दुसऱ्यांदा जेव्हा विराजमान झालेले आहेत त्याला एक वर्ष होत आहे, तसंच आपल्या ह्या पा मालिकेला पण रामलल्लाच्या एक वर्ष पूर्ण होत आहे. तर मग आता आपण पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.